आषाढी एकादशी निमित्त स्वर विहारच्या वतीनं गजर विठ्ठलाचा या भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचे चार जुलै रोजी संत तुकाराम नाट्यगृह येथे आयोजन करण्यात आले असून Aurangabad शहरवासियांना हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने भक्तिगीतांची पर्वणी असणार आहे. मातोश्री हंसादेवी सरकटे सांस्कृतिक आणि सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं Aurangabad शहरवासियांना खास आषाढी एकादशी निमित्त स्वरविहार पुरस्कृत प्राध्यापक राजेश सरकटे आणि त्यांच्या सहकार्यांचा सुमधुर मैफलीत गजर विठ्ठलाचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आणि विठ्ठल पूजन हे खासदार तथा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि त्यांच्या पत्नी निर्मला दानवे यांच्या हस्ते होणार आहे.
यामध्ये अनेक संत महंतांची अवीट भक्तिगीतं, गवळण आणि मी स्वतः स्वरबद्ध केलेली काही भक्तिगीतं सादर होणार आहेत. कार्यक्रमाचं उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार रावसाहेब दादा दानवे पाटील यांच्या आणि आदरणीय सौ निर्मलाताई दानवे यांच्या शुभ हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय राजेंद्र दर्डा हे असतील आणि या सोबतच अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. मी भक्तिसंगीत प्रेमी रसिकांना विनम्रपणे विनंती करेन की दरवर्षी आपण आमच्या या महोत्सवास भरभरून प्रतिसाद देत असता यावर्षी सुद्धा चार जुलै रोजी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून भक्तिसंगीताचा हा महोत्सव, अमृतमय महोत्सव याचा आनंद घ्यावा.
या कार्यक्रमासाठी राजेंद्र दर्डा, खासदार चंद्रकांत खैरे, आमदार हर्षवर्धन जाधव, अतुल सावे, सतीश चव्हाण, संजय शिरसाट, इम्तियाज जलील, पोलीस आयुक्त यशस्वी यादव, महापौर भगवान घडामोडे, संतोष दानवे, महानगरपालिकेचे आयुक्त डी एम मुगळीकर, प्राध्यापक गोपीचंद चाटे, रामदास गायकवाड, विनोद पाटील, एस पी जवळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम चार जुलै रोजी संत तुकाराम नाट्यगृह येथे होणार आहे.